या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख सर आहे. सर, कार्यकर्ता मेळावा झाला, काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला, काय सांगू शकाल सर?
केंद्रातलं आमचं मोदीजींचं सरकार म्हणजे माननीय पंतप्रधान मोदीजींचं सरकार सातत्यानं जनतेच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं काम करत आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातलं माननीय देवेंद्रजीचं सरकार शेतकरी, शेतमजूर आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहे. म्हणूनच नुकताच महाराष्ट्रात ओला म्हणजे पावसाळा मोठ्या प्रमाणात पडला आणि त्यामुळे शेतीचं भरपूर नुकसान झालं. पण मो माननीय देवेंद्रजीने एक तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटीचा पॅकेज देऊन शेतकऱ्यांना ताबडतोब मदत केली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या पाठीशी आमचं सरकार आहे. लाडकी बहिणी योजना आणली बहिणींसाठी, त्याच्यामुळं बहिणींना चिंता राहिलेली नाही आहे. मोदीजीने केंद्रातला ऐंशी कोटी जनतेला अन्नधान्याचा पुरवठा केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसापर्यंत शासकीय केंद्राच्या योजना आणि राज्य सरकारच्या योजना पोहोचवण्याचा आमचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मानस आहे आणि कार्यकर्ता त्यासाठी सातत्याने झटत असतो. आमचा बूथ प्रमुख, आमचा शक्ती केंद्र प्रमुख आणि आमचे मंडल अध्यक्षसुद्धा सातत्याने काम करत असतात आणि त्यांना त्यांच्या कार्याची पावती म्हणूनच महाराष्ट्रात माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात व प्रदेशाध्यक्ष, तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या ऐतिहासिक विजय भारतीय जनता पार्टीला प्राप्त झाला आणि युतीचे दोनशे सदोतीस, दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदोतीस आमदार निवडून आले आहे. आणि आमचं पालकमंत्र्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रातले आमचे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब हे दमदार पालकमंत्री आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ऊर्जा मंत्री असताना शेतकऱ्यांच्या शेतात वीज पोचवण्याचं काम केलं. पंचवीस वर्षाचा बॅकलॉग त्यांनी खोडून काढला आणि आता शेतकऱ्यांना थेट त्यांच्या शेतात जावं यावं म्हणून दोन हजार एकोणतीसपर्यंत संपूर्ण पांधन रस्ते आमचे लाडके पालकमंत्री म्हण आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब पूर्ण करणार आहे. त्या त्यांच्यात एक जोश आहे, म्हणजे तडफदार काम करायची प्रबळ इच्छाशक्ती आहे आणि ऊर्जावान, त्यांच्याकडे मागच्या ऊर्जा खातं होतं त्याचीच त्यांना ऊर्जा मिळालेली आहे. अशी ऊर्जावान पालकमंत्री असताना आम्ही नक्की या तिन्ही म्हणजे मोर्शी विधानसभेतील मोर्शी नगर परिषद, वरुड नगर परिषद आणि शेंदुर्जना घाट नगर परिषद, आमचं मानस आहे की सर्वच्या सर्व सीटा आम्हाला जिंकायचं आहे, कारण खऱ्या अर्थानं या मोर्शी विधानसभेला लोकप्रिय तडफदार जनतेच्या हिताचा काम करणारा आमदार मिळालेला आहे की ज्यांच्या डोक्यात सातत्यानं जनतेचं हित, जनतेचे कामं आणि सातत्यानं ते आरोग्याचे शिबिर लागवत जातात. हेल्थ is wealth, आरोग्य चांगलं राहिलं तर जनतेची संपत्ती वाढू शकते. याच अनुषंगाने ते सतत कार्य करत आहे. आणि शेवटच्या माणसापर्यंत मी म्हणतो की माझ्या नजरेत शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणारे आमदार हे आमचे चंदूभाऊ यावलकर आहे. त्याच्याने आम्हाला चिंता नाही. या भागाचा विकासही होणार आहे. तिन्ही नगर परिषदमध्ये चांगल्या सीटा येणार. आमच्या कार्यकर्ता जोश आहे, उमंग आहे आणि यावेळेस सर्व सीटा निवडून आणण्याची त्यांची मनीषा आहे आणि ती आमची नक्कीच पूर्ण होणार आहे. या भागात आमदारही आहे चंदूभाऊ यावलकर आणि राज्यसभेचे खासदार माजी कृषी मंत्री माननीय अनिलदादा बोंडे हे पण आहे. इथे दोन मोठे नेते आमच्या इथे असल्याने साहजिकच आम्हाला इथून खूप अपेक्षा आहे आणि ती आमची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि या कार्यकर्त्यांचा ऊर्जा वाढवण्यासाठी आज माननीय बावनकुळे साहेब इथे आले आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली, आम्हा सर्वांना ऊर्जा दिली आणि खऱ्या अर्थाने आता मोर्शी, वरुड आणि शेंदुर्जनाचा विजय हा ऐतिहासिक विजय राहणार.
सर, कार्यकर्त्यांना काय मेसेज द्याल? कारण की ख- कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, तिकीटची मागणी करत आहेत, परंतु तिकीट मोजक्याच लोकांना देणार आहेत. कार्यकर्त्यांना काय मेसेज द्याल आपण?
कार्यकर्ते अनेक आमच्या भारतीय जनता पार्टीत येत आहे, पण आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा प्राधान्यानं विचार करायचाच आहे. त्यांच्यामुळेच ही पार्टी वाढलेली आहे. पण काही टक्के काही नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यासाठी ठेवावेच लागतात आणि आम्ही म्हणू मोठा वाटा हा जुन्या कार्यकर्त्यांनाच मिळणार आहे. नवीन कार्यकर्ते तिकिटासाठी येऊन नाही राहिले की माननीय मोदीजींचं काम बघून आणि राज्यातील माननीय देवेंद्रजींचं काम बघून ते कार्यकर्ते येत आहे आणि त्यांना खरा विकसित महाराष्ट्र आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी बघायचा आहे, त्या दृष्टिकोनातून हे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत येत आहे.
सर, लोकनेते म्हणून चंदूभाऊची ओळख आहे. आज वरुड मोर्शी मतदारसंघात कार्यकर्त्यांमुळे उत्साह आहे, युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे पक्ष- पक्षप्रवेशाचा, तर युवकांना काय मेसेज द्याल तुम्ही सर?
मी युवा बांधवांना आव्हान करू इच्छितो की या भारतीय जनता पार्टी तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. भारतीय जनता पार्टी युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देत आहे आणि अमरावती जिल्ह्याच्या तत्कालीन खासदार नवनीत भाभी राणा यांनी इथे टेक्स्टाईल पार्क आणला, पी एम मित्राचा प्रोजेक्ट आणला, अडीच ते तीन लाख डायरेक्ट रोजगार अमरावती जिल्ह्याला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथे नवनीत भाभी खासदार असताना त्यांनी साऊथ आशियातलं सर्वात मोठं विमानाचं पायलटचं ट्रेनिंग सेंटर हे अमरावतीला आणलेलं आहे. हा एक मोठी म्हणजे आपले युवक आता एस टीचे बसचे ड्रायव्हर बनणार नाही, ते विमानाचे विमानाचे पायलट बनणार आहे. आपल्या भागातील मुली त्या एअर हॉस्टेस बनणार आहे. म्हणजे आता आपला जमिनीवरचा मार्ग राहणार नाही, तर विकासाचा मार्ग हा आता हवेत म्हणजे विमानापर्यंत पोहोचलेला आहे. हा खरा विकासाचा मार्ग या भारतीय जनता पार्टीने या विदर्भात आणि अमरावती जिल्ह्यात दाखवला आहे. म्हणूनच चंद्रभाऊच्या नेतृत्वात युवकांचं मोठं आकर्षण या भारतीय जनता पार्टीकडे आहे.
आज अ, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या वरुड नगरीमध्ये आगमन झालं. सर, काय सांगू शकाल? आज बावनकुळे साहेबांनी खूप काही सांगितलं, कार्यकर्त्यांना विश्वास ठेवा, सगळं काही काय सांगू शकाल सर तुम्ही?
आज आमचे पालकमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय अध्यक्ष रविदादा देशमुख, तसेच आमचे खासदार बोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय प्रचंड गर्दी आजच्या या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केली. मी या कार्यक्रमाचं विश्लेषण जर करावायचं झालं तर तीन नगर परिषदच्या दृष्टीनं आजचा हा कार्यकर्ता मेळावा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आदरणीय बावनकुळे साहेबांनी कार्यकर्त्यांना जे मार्गदर्शन केलं आणि जे दिशा दाखवली आणि त्यामुळं या तीन नगर परिषदचा विजय, आमचा विजय हा सोपा होणार आहे, एवढंच मी या संदर्भामध्ये सांगतो.
सर, मोठ्या प्रमाणात विकास होत आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या, शेतकऱ्यांच्या समस्यासाठी आपण दिवाळी अक्षरशः मंत्रालयात दालनात हलवली. सर, काय सांगू शकाल सर? कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहेत, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहे पक्षामध्ये, काय सांगू शकाल?
बरोबर आहे. बावनकुळे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये या सर्व गोष्टीचा उहापोह केलेलाच आहे. अमरावती जिल्ह्याला अकराशे कोटी रुपये वेळेवर देण्यात आले. एक विशेष बाब म्हणून आमच्या आग्रहा खातर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांनी हे अकराशे कोटी रुपये अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना साठी दिले, त्यासाठी विशेष करून मी त्यांचा आभारी आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर या तीन नगर परिषदचा संपूर्ण विकास, या तीन नगर परिषदमध्ये सर्व भौतिक सुविधा जनतेला प्राप्त झाल्या पाहिजे. जे जे शहरामध्ये अमरावती, नागपूरमध्ये आज नागरिकांना प्राप्त आहे त्या सर्व सुविधा या तिन्ही शहरामध्ये जनतेला प्राप्त झाला पाहिजे. हा या नगर परिषदच्या विजयामागचा आमचा संकल्प आहे आणि त्या दृष्टीनं ही आज आम्ही कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित करतो.
आज अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी आज इथे कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित दर्शवलं. यांनी नेमकं अ, आमदार उमेश यावलकर यांची प्रशंसा केली, त्यांनी केलेल्या कामाची प्रशंसा केली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचं प्रवीण सारखं Chudamani news portal.